मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत की ट्रॅफिकमध्ये बघा, आपल्याला एखादी गाडी येते समोरून आणि पूर्ण एक दोन गाड्या पास होण्यासाठी पाठीमागे पूर्ण लाईन लागून जाते. पण लोक आपलं प पहिलं आपलं पहिलं असा विचार करतात आणि तशा याच्यामध्ये सर्वसामान्य लोक अडकले जातात. तर कसे अडकतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला उपाय काय आहे हा दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर होता होईल तेवढं लक्ष देऊन जर व्हिडिओ पाहिला तर थोडंसं तुम्हाला पण समजेल मला काय सांगायचं त्याच्यामध्ये. आता इथं पहा, इथून ट्रॅफिक झालं आहे. मी आपल्या लेफ्ट साईडनी जागा भेटते तर मी लेफ्ट साईडनी गाडी काढतोय पुढं हळूहळू. बघा आता ते भाऊ लेफ्टला घेत होते गाडी, तर हे दादा थांबले लेफ्टचे. तर असं कधीही मित्रांनो, थोडंसं जो मेन रस्त्यातून बाहेर निघतो ना तर त्याला थोडंसं जागा द्या, म्हणजे पुढं जायला आपल्याला थोडीशी मदत होते. आता इथं बघा, पुढं आलोत आपण. आता किती जण अडकले गेलेत बघा आता पुढं, आणि कशामुळे अडकलेत ते पण दाखवतो तुम्हाला. आता इथं समोरून येणारे जे राईट साईडला वळणारे लोक आहेत बघा, आता किती जण आहेत ते. थोडेसे लोक आहेत, जास्त नाही आहेत, पण त्यांच्यामुळं आपण अडकले जातो सर्व. आता ह्या दादांनी थांबायला पाहिजे होतं, समोरचे जे औरावाले दादा आहेत. परत हे टू व्हीलरवाले भाऊ बघा कसे घुसलेत. म्हणजे फक्त लोक आपण कसे निघले जाऊ याचाच विचार करतात आणि सर्वजण अडकतात. आता इथं पहा, रिक्षावाले भाऊ पण निघालते त्यांच्या मागच. आता इथं आमचा एक्सपिरियन्स जास्त असतो मित्रांनो, म्हणून आम्ही एवढ्या जवळ जाऊ शकतो. आणि मी एवढं जवळ कधी जात नाही आहे, जाण्याचा प्रयत्न पण करत नाही आहे, पण आपल्याला एक व्हिडिओ पण पाहिजे होता आज. चला म्हटलं थोडंसं आपल्याला शिकवता याच्यामध्ये. आता यांनी जर लेफ्ट घेतला असता या दादांनी औरावाल्या, परत हे जे बलेनोवाले दादा पुढे चाललेत त्यांनी दोघांनी जर लेफ्ट घेऊन थोडंसं पुढं जाऊन युटर्न जर घेतला असता तर सर्वजण हे या गाड्या पण फास्ट पुढे गेल्या असत्या. आणि अशा ठिकाणी शक्यतो आपण छोट्या रोडहून जर येत असतात तर मोठ्या रोडला लेफ्ट घ्या, थोडंसं पुढं जाऊन युटर्न घेऊन या जर जास्त ट्रॅफिक होण्यासारखं असेल तर. पण त्याच चौकामध्ये तसं कधी करू नका. आता इथं एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे मित्रांनो, हे बघा, हे जे डिझायरवाले भाऊ आहेत ना, युटर्न घेत आहेत बघा, त्यांनी बरोबर हेच आयडिया केली. म्हणूनच माझ्या डोक्यात आलं की आपण इथे एक व्हिडिओ बनवू शकतो, म्हणून मग मी तिथला व्हिडिओ काढला मित्रांनो. Thank you. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चार कमेंट करा मित्रांनो. कमेंट ह्या ऊर्जा देऊन जातात.